Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या तीन गोवंशांना मिळालं जीवदान. गाडीसह एकूण दोन लाख तेवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. नाशिक जिल्ह्यातील चांदवड लासलगाव चौफुलीपासून चांदवडच्या दिशेनं पिकअप क्रमांक एम एच पंधरा सी के झिरो नाईन सोळा यामध्ये तीन गायी गोवंश घेऊन जात असल्याची माहिती प्राणी फाउंडेशनच्या सदस्यांना मिळाली होती. त्यांनी तात्काळ त्या पिकअप गाडीचा पाठलाग करत पहाटेच्या दरम्यान चांदवड येथील सतरा बंगल्याच्या मागे पळून जात असताना पकडली. पिकअपमध्ये तीन गोवंश निर्दयपणे तोंड बांधून कोंबून वाहतूक करण्याचा परवाना नसताना बेकायदेशीररित्या वाहतूक करताना मिळून आली. गोवंश व गाडीसह दोन लाख तेवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जमा करण्यात आला असून सदर गाडी चालक रतन सुधाकर शेलार यांच्या विरोधात चांदवड पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र ग्रामीण संरक्षण सुधारण अधिनियम एकोणावीसशे पंच्याण्णव पाच अ उल्लंघन, नऊ प्राणी छळ प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे साठशे कलम सहा अकरा, मोटार वाहन कायदा कलम त्र्याऐंशी एकशे सत्याहत्तर प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला असून यावेळी चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनानं चांदवड पोलीस स्टेशनचे कर्मचारी पोलीस हवालदार Ravindra Chaudhari, A S I R M Dhumal, Santosh Lokhande अधिक तपास करत आहे. यावेळी प्राणी फाउंडेशनच्या संस्थापक नेहा दिदी पटेल यांच्या मार्गदर्शनानं लासलगाव प्राणी फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष भाऊ केंद्रे व त्यांचे सहकारी यांनी कारवाई केली. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, चांदवड.